Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
Namaste my to family, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये आपण पांढरे केस काळे करण्यासाठी मेहंदी भिजवायची योग्य पद्धत पाहणार आहोत. आता इथं तुम्ही माझे हात पाहू शकताय की माझे हात जे आहेत मेहंदी लावून झाल्यानंतर साबणाने सुद्धा धुतलेले आहेत हात, तरीसुद्धा त्याचा कलर जो आहे हातांना जो काळा कलर चढलेला आहे तो जात नाहीये. तर एवढे तुमचे केस जे आहेत ते काळे होणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू आणि या व्हिडिओमध्ये हे सुद्धा पाहणार आहोत की घरामध्ये तुमच्या मदतीला कोणीही नसेल तर तुम्ही स्वतःला मेहंदी कशी लावायची, मेहंदी लावून लावून झाल्यानंतर कोणती काळजी घ्यायची जेणेकरून आपला जो मेहंदीचा आलेला रंग आहे तो खूप दिवस टिकेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथं एक लोखंडाची कढई घेतलेली आहे, अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे त्यामध्ये आणि दोन चमचे चहा पावडर घातलेली आहे, ज्यापासून आपण चहा बनवतो ती नॉर्मल चहापत्ती यामध्ये घातलेली आहे. आणि आता गॅसवरती ही कढई ठेवलेली आहे. बघा, पांढरे केस जर काळे करायचे असतील तर त्यासाठी आपल्याला मेहंदी भिजवताना लोखंडाचीच कढई हवी हवी असते. दुसऱ्या भांड्यामध्ये इतका कलर चढत नाही. मग बऱ्याच ताईंचा प्रॉब्लेम काय असतो की ताई तुझ्या पद्धतीनं आम्ही मेहंदी भिजवली पण केसांना काळा कलर येण्याऐवजी केसांचा जो कलर आहे तो लाल होत झाला किंवा लाल कलर आला, अशी अशा कमेंट येत असतात. तर बघा, इथं लोखंडाची कढई घेतली, त्यामध्ये अर्धा लिटर पाणी घातलं, चहा पावडर घातली आणि मीडियम गॅसवरती उकळून घेतलं जवळजवळ सहा ते सात मिनिट. तर चला, आपलं पाणी जे आहे आपण गाळून घेतलेलं आहे. परत त्याच कढईमध्ये आपण काय करतोय बघा, मेहंदी भिजवायला सुरुवात करतोय. तर मेहंदी हवी तितकी तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी मेहंदी घ्या. मी तर पाच ते सहा चमचे मेहंदी घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी घालते आवळा पावडर. इथं खूप महत्त्वाची वस्तू गोष्ट लक्षात ठेवायची आहे, यामध्ये अशी एक वस्तू आपण घालणार आहोत जेणेकरून आपले आपल्या केसांना कलर जो आहे तो काळा येणार आहे. बघा, आवळा पावडर घातलेली आहे एक चमचा, त्यानंतर शिकेकाई पावडर घातली एक चमचा, जास्वंदाच्या फुलाची पावडर घातली एक चमचा आणि आता खूप महत्त्वाची वस्तू यामध्ये आपण टाकत आहोत आणि ती म्हणजे इंडिगो पावडर. आता आता इंडिगो पावडर म्हणलं की केमिकल असं आपल्याला वाटतं, पण ही जी इंडिगो पावडर आहे ती केमिकल नाही आहे ताईंनो. तर ही ज्या पद्धतीनं मेहंदीची वनस्पती असते तशी नील वनस्पती असते आणि त्या नील वनस्पतीच्या पानांपासून ही पावडर बनवलेली असते. तर ही इंडिगो पावडर आपल्याला घालायची आहे साधारणतः दोन चमचे. हवं तर तुम्ही एक मोठा चमचासुद्धा यूज करू शकता. तर दोन चमचे इंडिगो पावडर घातलेली आहे आणि परत सांगते की इंडिगो पावडर जी आपण डोक्यामध्ये आपल्या डोक्यामध्ये फिट आहे, जी लहानपणापासून आपण ॲड पाहत आलो आलेलो आहोत, ती इंडिगो पावडर वेगळी आणि ही इंडिगो पावडर वेगळी आहे ताईंनो. त्यामुळं नॅचरल इंडिगो पावडर तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. तर इंडिगो पावडर मी घेतलेली आहे दोन चमचे आणि त्यानंतर आपण चहा पावडरचं जे पाणी बनवलेलं आहे ते घालत आहे. हवं तर तुम्ही याला थंड करू शकता, नाहीतर कोमट असताना सुद्धा यामध्ये घालू शकता. तर बघा थोडं थोडं घालायचं आहे, एकदम सगळं पाणी वापरायचं नाही आहे. गरजेनुसार यामध्ये चहा पावडरचं पाणी ॲड करा. चहा पावडरमध्ये चहा पावडर आणि तुम्ही रोजमेरी लीव जे असतात ते सुद्धा यामध्ये या पाण्यामध्ये घालू शकता. पण इथं मी फक्त आणि फक्त चहा पावडरचं पाणी बनवलेलं आहे. बऱ्याच पद्धती आहेत जे की मेहंदी भिजवायच्या आहेत, पण इथं आपण लक्षात ठेवायचं, इथं आपण काय करतोय की आपले जे केस आहे ते काळे बनवण्यासाठीच स्पेशल ही मेहंदी भिजवतोय. त्यामुळं आपल्याला खूप जास्त वस्तूसुद्धा वापरायच्या नाही आहेत, फक्त मोजक्याच वस्तू वापरायच्या आहेत आणि त्यामुळं मी इथं बाकीच्या वस्तू ज्या आहेत त्या स्किप केलेल्या आहेत. आणि एक कमी यामध्ये आपण भरून काढणार आहोत, ज्या बाकी भरपूर साऱ्या वस्तू वापरण्याऐवजी फक्त आणि फक्त अंडं जे आहे, अंड्याचं जे प्रमाण आहे ते दोन ते तुम तीन अंडे तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. सुरुवातीला हवं तर दोन अंडे अंडे ॲड करा आणि त्यानंतर मग तुम्ही काय करू शकता, लास्टला लावायच्या वेळेस तुम्ही एक अंड अंडं जे आहे ते ॲड करू शकता. तर आता एक अंडं मिक्स केलेलं आहे, परत एक अंडं मी घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित हे काय करायचं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं आता परत लक्षात ठेवायचं, आता ही जी आपण मेहंदी भिजवणार आहोत ती बघा लगेचच्या लगसुद्धा तुम्ही वापरू शकता दहा मिनिटानंतर. जर तुम्हाला केस जर लाल हवे असतील आणि जर तुम्हाला परफेक्ट काळा कलर हवा असेल तर ताईनं तुम्ही याला बारा किंवा चोवीस ताससुद्धा भिजवू शकता. मेहंदी परफ मेहंदीचा जो कलर आहे तो एकदम डार्क काळा येण्यासाठी, म्हणजे केसांना कलर जर काळा हवा असेल तर तुम्ही याला काय करायचं आहे, जास्त वेळ भिजवायची आहे आणि मध्ये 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 या पद्धतीनं ही मेहंदी जी आहे ते मिक्स करत राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून लोखंडाच्या कढईला मेहंदी जी आहे ती जास्तीत जास्त टच होईल आणि संपर्कात येईल आणि आपली मेहंदी जी आहे ती या पद्धतीची काळी कुट्ट होईल. अशी मेहंदी होईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, मेहंदी दोन तीन तासाला दोन तीन तासाला हलवत राहायचं आहे आणि चोवीस तास किंवा तुम्ही अठ्ठेचाळीस ताससुद्धा या कढईमध्ये ही मेहंदी ठेवू शकता ताईंनो, अजिबात काही प्रॉब्लेम होत नाही. बऱ्याच ताईंचा ताईंचं असं म्हणणं होतं की बुरशी येते, हे येतं, ते येतं, पण अजिबात येत नाही. मी नक्की सांगेन, कारण की आपण नेहमी याला मिक्स करत राहणार आहोत, तास दोन तासाला मिक्स करत राहणार आहोत. आता बघा परत एक वस्तू आपल्याला मिक्स करायची आहे, ती म्हणजे टी ट्री ऑइल. केसांच्या वाढीसाठी टी ट्री ऑइल हे जे आहे खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, त्यामुळं तुम्ही हे तेल जे आहे ते मिक्स करू शकता. दोनच थेंब घालायचे आहेत, जास्त नाही. आणि लास्टला परत एक अंडं घालायचं आहे. आता अंड्याचं प्रमाण जे आहे ते तीन ठेवलेलं आहे मी, कारण की हे जे अंडे आहेत ते दुकानातून आणलेले आहेत. जर देसी अंडं असेल तर एक पुरेसं ठरणार आहे, पण मी मात्र इथं तीन अंडे वापरलेले आहेत, जेणेकरून आपले जे केस आहेत ते सुपर सिल्की होतील आणि खूप जास्त स्मूथ होतील, रफ अजिबात होणार नाही त्यासाठी. आणि खूप चमक येते केसांवरती या मेहंदीमुळं, जे कारण की आपण यामध्ये अंड्याचं प्रमाण जे आहे ते जास्त ठेवलेलं आहे आणि त्यामुळेच आपल्या केसांमध्ये भयंकर अशी चमक येते. तर बघा इथं मेहंदी जी आहे आता तुम्हाला मी इथं खूप जास्त उजेडातून दाखवते, थो-, तरी पण दाखवते व्यवस्थित. तर बघा गरजेनुसार इथं अंडे वापरलेले आहेत. तुम्ही एक सुद्धा अंडे यूज करू शकता किंवा दोन ते तीन अंडीसुद्धा यूज करू शकता, पण देसी अंडं जर असेल तर एक अंडं पुरेसं असतं. तर मी इथं दोन तीन अंडे किंवा चार सुद्धा, आता बघा इथं तुम्हाला परत सांगेन, केस तुमचे खूप जास्त गळत असतील तर अंड्याने ती केस गळतीसुद्धा थांबते. आणि परत सांगते तुम्हाला की तुम्ही इथं अंड्याचं प्रमाण तुमच्या तुम्हाला वाटेल तितकं ठेवू शकता. तुमचे केस गळत असतील अंडं घाला, जर तुमच्या घरामध्ये अजिबात अंडं चालत नसेल तर मग तुम्ही दह्याचा वापर करू शकता, नाही म्हटलं तर व्हिटॅमिन ईचे कॅप्सूलसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. पण मी इथं अंड्याचा भरभरून वापर केलेला आहे, कारण की केस गळतीची जी समस्या आहे ती कमी व्हावी यासाठी. केस तसे तर माझे केस गळती बंद झालेली आहे, पण तरीसुद्धा केसांमध्ये चमक येण्यासाठी मी काय करत आहे की हे जे आहे जास्त अंड्याचं प्रमाण इथं ठेवलेलं आहे. आता इथं बघा व्यवस्थित साधारणतः दोन दिवस ही मेहंदी जी आहे ती भिजवलेली आहे आणि आता मी मेहंदी लावायला सुरुवात करणार आहे. तीन ते चार अंडे तुम्ही परत सांगते, मी इथं तीन ते चार अंडे यूज केलेले आहेत. आता इथं तुम्हाला असं काहीच नाही की तुम्ही तीन चार अंडे घालावे, तुमच्या गरजेनुसार तुम्ही इथं अंड्याचा वापर करू शकता. पण खूप सिल्की आणि खूप शाईन येते केसांमध्ये, त्यासाठी मी इथं आज खूप जास्त अंडी वापरलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे मध्यंतरी माझे केस किती गळायचे आणि किती म्हणजे खूप तुटायचे सुद्धा आणि पूर्ण अख्खेच्या अख्खे केस गळायचे, पण केस गळती माझी आता पूर्णपणे स्टॉप झालेली आहे. तुम्हाला सुद्धा सगळे उपाय जे आहेत ते सांगितलेले आहेत, चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. आता मेहंदी बघा या पद्धतीनं भिजलेली आहे, काळी कुट्ट मी आपली मेहंदी झालेली आहे आणि आता केस पण माझे शॅम्पू केलेले आहेत आणि आता लावायला काहीच हरकत नाहीये. केसांमध्ये तेल जर असेल तर मेहंदी व्यवस्थित लागत नाही, कलर व्यवस्थित चढत नाही, त्यासाठी शॅम्पू केल्यानंतरच किंवा केसांना तेल नसतानाच आपल्याला मेहंदी लावायची आहे. आता इथं बघा घरामध्ये तुमच्या मदतीला कोणीच नसेल आणि तुम्ही तुम्हाला मेहंदी लावायची असेल तर कसं करू करायचं आपण, तर इथं व्यवस्थित केस विंचरून घ्यायचे आहेत आणि सेंटर म्हणजे टाळवरचा एक बट काढायचा आहे, छोटा बट, आणि त्याला या पद्धतीनं व्यवस्थित मेहंदी लावून घ्यायची आहे. आणि इथं आता आपल्याला मेहंदीचा भरभरून वापर करायचा आहे. कमी मेहंदी जर वापरली तर आपला आंबाडा जो आहे तो व्यवस्थित बसणार नाही आणि केस जे आहे ते सुटतात, त्यामुळे इथं भरभरून मेहंदी वापरायची आहे. कुणाच्याही मदतीची अजिबात गरज नाहीये. ज्या पद्धतीनं पार्लरमध्ये मेहंदी लावतात त्या पद्धतीनं आपण घरच्या घरी मेहंदी लावू शकतो, कुणालाही विनंत्या करायची गरज नाही. तर इथं बघा या पद्धतीनं आता मी मेहंदी लावायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला मेहंदी जी आहे ती थोपून लावायची, भरपूर लावायची आहे, जेणेकरून बाकीच्या ज्या बड्स आहेत तिला चिटकून राहतील. तर इथं बघा या पद्धतीनं अशा पद्धती तुम्ही फक्त निरीक्षण करा, या पद्धतीनं मी मेहंदी लावणार आहे. आता ज्या भागातले तुमचे म्हणजे ज्या साईडचे केस जर तुम्हाला असं वाटत असेल की छोटे आहेत त्या साईडला तुम्ही अगोदर कवर करू शकता, कारण की नंतर मग हे छोटे केस जे आहेत ते व्यवस्थित बसत नाहीत. आता बघा मी एवढी मेहंदी लावलेली आहे आणि आता मी समोरचे केस घेणार आहे, कारण की समोरचे माझे जे केस आहेत सुरुवातीला कट होता माझा, त्यामुळे हे समोरचे केस खूप छोटे आहेत, ते बसत नाहीत आंबाड्यामध्ये, म्हणून आता हे समोरचे अगोदर केस जे आहेत ते मी यांना मेहंदी लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं अगोदर एक दोन बट मागचे घेते आणि त्यानंतर हे समोरचे जे केस आहेत त्यांना मेहंदीने कोट करायचे आहे. तर अशा पद्धतीनं जेव्हा पण तुम्ही मेहंदी लावाल इथं परफेक्ट तुमचे केस जे आहेत ते काळे होणार आहेत, लाल नाही, कारण की आपण यामध्ये मिक्स केलेली आहे इंडिगो आणि साधारणतः दोन दिवस आपण ही मेहंदी जी आहे ती भिजवलेली आहे. तर बघा या पद्धतीनं भरभरून मेहंदी लावायची आहे. एवढी मेहंदी लावायला पार्लरमध्ये दोनशे रुपये घेतात, काही काही पार्लरमध्ये जास्तही घेत असतील, पण आपली मेहंदी जर असेल आणि फक्त नुसतं लावायचं जरी म्हणलं तरीसुद्धा दोनशे ते अडीचशे रुपये ते घेतात. तर ते पैसे देण्याऐवजी तिथं पार्लरपर्यंत जाण्याऐवजी आपण घरच्या घरीच हे सगळं काही करू शकतो, अगदी सोप्या पद्धतीनं, कुणावरही डिपेंड न राहता. तर बघा आता हे समोरचे केस जे आहेत ते सुरुवातीला मी घेते इथं, कारण की हे केस छोटे आहेत, नंतर हे केस बसत नाहीत, त्यामुळं या पद्धतीनं आता इथं याला फिट करते. काही नाही, छोटे केस आहेत, मेहंदी थोडीशी जास्त लावायची आणि आंबाड्याला या पद्धतीनं चिटकवून ठेवायचं, बस एवढंच करायचं, चिटकवायचं आहे फक्त, कारण की मेहंदी भरपूर आहे केसांना. आणि जर मेहंदी केसांना कमी असेल तर मग हे समोरचे छोटे जे केस आहेत ते चिटकत नाहीत. त्यामुळं मेहंदी लावतोय ना एकदा तर परफेक्ट करायचं आहे काम, आणि कुठलेही म्हणजे इथं कंजूसी वगैरे करायची नाही. थोडीशी मेहंदी चार चमचे जास्त भिजवा हरकत नाही, एक दोन चमचे जास्त भिजवा हरकत नाही, जेणेकरून परत तुम्हाला दोन महिने बघायची गरज नाही म्हणजे केसांकडे. तर इथं या पद्धतीनं असं भिजवायचं आहे. आता बरेच ताई म्हणतात की ताई मेहंदी किती दिवसांनी लावावी, तर ताईंनो मेहंदी जी आहे ती बावीस दिवसांनी तुम्ही लावू शकता, महिन्यातून एकदा लावा, काही हरकत नाही. पण ही जी आता मी मेहंदी या पद्धतीने भिजवते ना, तर या पद्धतीने जर तुम्ही भिजवला तर दोन महिने अजिबात केसांना केसांचा जो कलर आहे तो जात नाही. पण पाणी जे आहे ते खारं नको, पाणी चांगलं असेल तर मग जात नाही, जर पाणी खारं असेल तर मग पंधरा वीस दिवसामध्येच कलर जो आहे तो जातो. तर बघा या पद्धतीनं व्यवस्थित कव्हर करायचं. आता मी तर हातांचा वापर केला आहे ताईंनो, तुम्ही हवं तर ब्रशचा वापर करा, पण मला ब्रशने वगैरे ते करणं योग म्हणजे एवढं खूप अवघड जातं, त्यामुळे मी डायरेक्ट हाताचा वापर करते. आता ब बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत ते वर्किंग वुमन्स असतात आणि त्यांना होतं काय की हात वगैरे काळे झालेले चालत नाही. आता बघा कामाच्या ठिकाणी वगैरे असं घाण वाटतं नखांमध्ये वगैरे, त्यात आपल्याला माहीत असतं की मेहंदीचा कलर आहे, पण समोरच्याला काही माहीत नसतं आणि ते विनाकारण काहीतरी इश्यू होतो. त्यामुळं तुम्ही जर वर्किंग वुमन्स असाल तर तुम्ही डायरेक्ट ब्रशनी लावा, ब्रशची सवय ठेवा. पण मला काही असं आवश्यक वाटत नाही म्हणून मी डायरेक्ट हातानेच लावते या पद्धतीनं. नंतर हात जे आहेत ते व्यवस्थित कपड्याच्या साबणाने वॉश करून घ्यायचे आहे. अंगाच्या साबणाने शक्यतो जात नाही कलर, त्यामुळे सांगते की कपड्याच्या साबणाने हात वॉश करून घ्या दोन ते तीन वेळा. आणि तरीसुद्धा थोडासा कलर राहील, कारण की ही जी मेहंदी आपण भिजवतोय ही त्या पद्धतीने खूप डार्क असणार आहे, तर त्यामुळं आणखीन थोडासा जरी कलर राहिला तर हरकत नाही. आणि जेव्हा आपण कपड्याच्या ब्रशनी, माफ करा, कपड्याच्या साबणाने तुम्ही हात धुता तेव्हा लगेच तुम्ही हातांना मॉइश्चरायझर लावत जा किंवा काहीतरी ऑइल वगैरे लावत जा, खोबरं तेल वगैरे, नाहीतर केस हात जे आहेत ते रफ होतात. तर अशा पद्धतीनं बघा मी व्यवस्थित लावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी कोणाचीही मदत घेत नाही, मी नेहमी माझे मीच लावते, तुम्हाला माहीत आहे सर्वांनाच. तर अशा पद्धतीने मी मेहंदी लावून झालेली आहे. आता किती वेळ मेहंदी केसांना ठेवायची बघा, या मेहंदीमध्ये इंडिगो पावडर आहे. तर तुम्ही साधारणतः तुमचे केस जर खूप म्हणजे असं राठ असतील तर तीन तास तुम्ही ही मेहंदी केसांवरती ठेवू शकता. आणि जर तुमचे केस नाजूक असतील, खूप पातळ असतील, नाजूक असतील तर तुम्ही दोन तास ही मेहंदी केसांना असू द्या आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने तुम्ही केस जे आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे गरम पाण्याने नाही तर थंड पाण्याने तुम्ही केस धुवून घेऊ शकता किंवा खूप तर थोडंसं कोमट घेऊ शकता, पण शक्यतो प्रयत्न करा की थंड पाण्याने, खूप थंड नाही पण नॉर्मल पाण्याने तुम्ही केस धुवून काढल्यानंतर हा जो कलर आहे तो परफेक्ट चढतो केसांना. तर बघा मेहंदी लावून झालेली आहे. उरलेली मेहंदी जी आहे ते आपले बेबी हेअर्स जे असतात त्यांना लावायचे आहे. छोटे छोटे केस जे असतात त्यांना लागलेली नसते मेहंदी आणि अशा ठिकाणी ते केस त्या केसांना ही उरलेली मेहंदी लावायची, व्यवस्थित पॅक करायचे या पद्धतीनं. आणि बघा तेवढीच मेहंदी एवढ्या संपूर्ण केसांना मी लावलेली आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. तर मेहंदी लावून झालेली आहे. ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा, कोणाचीही मदत मदतीची अजिबात गरज भासणार नाही तुम्हाला. तर मेहंदी लावलेली आहे, आता तीन तास आपल्याला वाट पाहायची आहे. पण मेहंदी लावल्यानंतर उन्हात वगैरे बसायचं नसतं, तर नॉर्मल तुम्ही तुमचं काम करू शकता, पण उन्हात वगैरे वाळवण्याचा प्रयत्न करू नका. तर तुम्ही हा आता इथं तुम्हाला माझे हात दिसत असतील, हात एकदम काळे कुट्ट कलर लावलाय असा झालेला आहे, पण याला मी कपड्याच्या साबणाने धुणार आहे. दोन ते तीन वेळा वॉश केल्यानंतर याचा कलर जो आहे तो लाईट होतो. कढईमधला संपूर्ण कढईमधली संपूर्ण मेहंदी केसांना लावलेली आहे. आता तीन तास वाट बघायची आणि तीन तासानंतर मग केस धुवून काढायचे. आता मी हात धुतलेले आहेत, जवळजवळ तीन वेळा मी हात धुतलेले आहेत, तरी पण थोडासा कलर हा हातांना आहेच. तर तुम्ही इथं बघू शकता नखांना सुद्धा कलर चढलेला आहे, पण काही हरकत नाही. आता तीन तास वाट पाहायची आहे आणि तीन तासानंतर आपल्याला केस जे आहे ते धुवून काढायचे आहेत. तर व्यवस्थित कलर मेहंदी जी आहे ती सुकलेली आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित सुकले. जिथं आपण डबल टिबल लावलेली आहे तिथं थोडीशी ओली आहे, जिथं जास्त लावलेली आहे तिथं थोडीशी ओली आहे, पण काय हरकत नाही. आता तीन तास झालेले आहेत, अडीच ते तीन तास झालेले आहेत. तर मी केस जे आहेत ते धुवून काढणार आहे. पण तुमचे केस खूप नाजूक असतील तर दोन तासानंतर लगेच मेहंदी धुवून काढायची आहे. तर केस धुतलेले आहे, तुम्ही बघू शकता, फक्त आणि फक्त पाण्याने धुतलेले आहेत मी केस. आणि आता केस सुकू द्यायचे आहेत. इथे लक्षात ठेवायचं आहे, केस सुकवायचे आहेत. हवं तर तुम्ही फॅनमध्ये सुकवा, कसंही सुकवा, पण उन्हात सुकवायचं नाही आहे केस. नॉर्मल तुमचे केस वाळल्यानंतर आता इथं मा माझे जे आहेत ते केस जवळजवळ नव्वद टक्के सुकलेले आहेत, रात्र भरपूर झालेली आहे आणि आता मी हे असंच झोपणार नाही आहे. बरं लक्षात ठेवायचं आहे, मेहंदी लावलेल्या दिवशी, धुतलेल्या दिवशी तुम्ही असंच झोपायचं नाही. केस सुकल्यानंतर लगेच तेला तेलाने याला मालिश करायची, केसांना लावायचे तेल आणि हलक्या हाताने थोडीशी मालिश करायची. तर बघा इथं या पद्धतीनं तुम्ही केसांना व्यवस्थित तेल लावायचं, एकदम जास्त तेल लावायचं आहे, थोडं पण नाही, आणि हलक्या हाताने मास मालिश करायचं आहे. यामुळं काय होतं, हेअर ग्रोथ होण्यासाठी मदत होते आणि केससुद्धा स्मूथ होतात आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही शॅम्पू करू शकता. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर ताई नो व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.